आता आपण बदामी केव्ज बघणार आहोत. इथे टोटल चार <clears throat> caves आहेत आणि त्याचं सगळं आपण दाखवतो. चला, इथे टोटल चार गुफा आहेत. तर पहिली शिवा यांची आहे, म्हणजे प पहिल्या तीन हिंदू गुफा आहेत आणि एक शेवटची चौथी जैन गुफा आहे. चला आता आपण पहिले एक नंबरची गुफा बघूया. ही आहे हरिहरेश्वराची मूर्ती आणि ह्याच मूर्तीतून शिव आणि विष्णू हे एकच आहेत हे दर्शवण्याचा प्रयत्न आहे. इथल्या प्रत्येक खांबावरील नक्षीकाम आणि छतावरील कोरीव काम हे बघण्यासारखे आहे. इथे भक्ती आणि कलेचा संगम बघायला भेटतो. हे अर्धनारेश्वरचं शिल्प शिव आणि शक्तीचं रूप दाखवतं. या शिल्पात अर्धनारेश्वर वाद्य वाजवत नंदीवर झुकलेले आहेत आणि मागे भृगु ऋषी आणि एका स्त्री आकृतीसह वरती विद्याधर जोडपे उडताना दिसते. हे नटराज आहेत. उजव्या भिंतीवरील या शिल्पात शिव नटराज रूपात तांडव नृत्यामध्ये मग्न आहेत. हे तांडव सृष्टीची निर्मिती, पालन आणि संहार याचे प्रतीक आहे. सूक्ष्म कोरीवकामातून कलाकाराची कला कला दिसते. ह्या ज्या गुफा आहेत ह्या इसवी सन पाचशे पन्नासमध्ये तयार झालेल्या आहेत. आपण दुसऱ्या केव्सकडे चाललो आहेत. ही पहिली केव्सच्या उजव्या हातालाच दुसरा केवकडे जायचा रस्ता आहे. चला आता पुढच्या दोन गुफा या विष्णूला समर्पित आहेत, म्हणजे विष्णूचे रूप आहेत. जसे कृष्ण आहे, वराह रूप आहे, असे बऱ्याच मूर्त्या आहेत आणि खूप छान गुफा आहेत. चला आपण ते बघूया. माझ्या मागे जी बघताय ती दोन नंबर केव्ज आहे आणि इथे विष्णूचं मंदिर आहे आणि खूप छान कलाकुसर आहे. आपल्या वेरूळ वेरूळ अजंठापेक्षा पण जुन्या केव्ज आहेत या, साधारण पाचशे सहाशे सेंचुरीच्या दरम्यान केलं गेलं आहे. चला बघूया. ह्या सगळ्या लेणींमध्ये ओसरी, सभामंडप, अर्धमंडप, आधारस्तंभ आणि शेवटी गर्भगृह हा सर्वच लेणींचे स्ट्रक्चर आहे, आराध आराखडा आहे. ही मूर्ती त्रिविक्रम रूपात आहे. विष्णू वामन ब्राह्मण रूपात लाकडी छत्री धरले आणि त्रिविक्रम रूपात प्रचंड पाऊल उचललेले दिसतात. महाबली त्यांच्या पायाला चिटकून बसलेले आणि पाताळ लोकात पाठवला जातो. बाजूला ब्राह्मण सामग्रीसह उपस्थित आहेत जे विष्णूला प्रसन्न करत आहेत.
ही वराह मूर्ती आहे. वराह रूपातील विष्णू भूदेवीला उचलताना हिरण्याक्ष राक्षस मरणासन्न अवस्थेत जमिनीवर आहे. हे दृश्य पृथ्वीच्या रक्षणासाठी विष्णूच्या वीरतेचे आणि दैवी शक्तीचे प्रतीक आहे. सेंटर मुख्य मंडपाच्या छतावर एक भव्य मत्स्यचक्र कोरलेले आहे. त्याच्या मध्यभागी कमळाच्या फुलांची रचना असून सोळा माशांचे आरे त्याभोवती पसरलेले आहेत. संपूर्ण चक्राभोवती दोन चौकटी गुंतागुंतीच्या नक्षीकामांसह सजवलेल्या आहेत. चला मध्ये बघूया आपण आता. एकंदरीत अशी लेणी दिसते. जी बघताय गुफा, तीन नंबरची गुफा, ही इतर सगळ्या गुफांमध्ये सगळ्यात मोठी आणि खूप सुंदर नक्षीकाम केलेली गुफा आहे. आणि ही गुफा साधारण पाचशे अठ्ठ्याहत्तर इसवी सनमध्ये बनवली गेली. ही डाव्या बाजूला असलेली अष्टभुजा मूर्ती द्वारपालची नसून विष्णूची मूर्ती आहे. ही अनंत विष्णूची मूर्ती आहे. महाविष्णू सात डोके असलेल्या आदिशेष नागाच्या सिंहासनावर विराजमान आहेत. गरुड डावीकडे आणि लक्ष्मी उजवीकडे. आदिशेषाचे नाव शेष आणि अनंत ही वैश्विक संकल्पना दर्शवते. शेष म्हणजे शिल्लक, अनंत म्हणजे अखंड विश्वाच्या अनंततेचे प्रतीक. इथे पण वराह मूर्ती आहे. ह्या गुफा ही गुफा सगळ्यात मोठी गुफा आहे आणि सगळ्यात जास्त नक्षीकाम, जास्त मूर्त्या ह्याच ह्याच्यात आहे.
देवाचा कलर हो खूप गरजेचे.
सुंदर नक्षीकाम आहे. हा हा सभा मंडप पण खूप मोठा आहे. वरती छताला पण खूप कलाकुसर केलेल्या मूर्ती आहेत.
चौथी लेणी म्हणजे चालुक्य राजाची सर्वधर्म स्वभावाची प्रतीक आहे.
ही माझ्या मागे जी गुफा आहे ती जैन गुफा आहे आणि ह्या ही गुफा साधारण सातव्या शतकात बनलेली आहे आणि ह्या चार गुफांच्या संचमध्ये ती सगळ्यात छोटी गुफा आहे. बहुतेक ती अपूर्ण पण आहे. चला बघूया.
एका तीर्थकर जवळ महिलेची छोटी मूर्ती आहे. तिचे नाव जक्कावे होते आणि ती जैन धर्माची परंपराचे पालन करून मोक्षाला प्राप्त झाली होती. ही भगवान पार्श्वनाथची मूर्ती आहे. पार्श्वनाथांची ही पूर्ण आकाराची शिल्पाकृती गुहा क्रमांक चार मधील आतील भिंतीवर कोरलेली आहे. ते कोर्यात्सर्ग मुद्रेत उभे असून त्यांच्या डोक्यावर सुंदर पाचमुखी नाग कोरलेला आहे. हे महावीरांचे पूर्वज असून त्यांनी झारखंडमधील सुमेता पर्वतावर मोक्ष प्राप्त केला आहे. हे आहेत बाहुबली, ऋषभनाथाचा पुत्र. सिंहासनाचा मोह सोडून तपश्चर्येला वाहिला. बारा वर्षे गतिहीन ध्यानात उभा राहिल्याने त्यांच्या अंगावर वेली गुंतल्या. पुलकेशी पहिला याचा राजकवी रविकीर्ती हा जैन धर्मीय असल्याने ही लेणी खोदली गेली असावी.
गर्भगृहात भगवान महावीरांची ध्यानस्थ मूर्ती आहे. ह्या लेण्यांच्या समोरच हे तळं आहे आणि मी लेण्यांवरून हा व्हिडिओ घेतोय. तर इथे समोर ह्या किल्ल्यावर आपण जाऊन आलो. त्यानंतर ह्या लेकच्या इथून इकडे भूतनाथ मंदिरात जाऊन आलो.
तर मित्रांनो, असा होता आजचा व्लॉग.
असं खूप.
व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब.